नमस्कार स्वामी भक्तांनो, सप्टेंबरमध्ये गणेश आगमनासोबतच या पाच राशींना राजयोग येणार आहे. कोणत्या आहेत त्या पाच राशी आता आपण पाहणारच आहोत. तर सप्टेंबर महिन्यात गणपतीचे आगमन घरोघरी आणि सार्वजनिक ठिकाणी होणार आहे. गणपतीच्या आगमनामुळे वातावरणात प्रसन्नता आणि उत्साह असेल. प्रत्येक राशीच्या जातकाला गणपतीचा आशीर्वाद मिळेल, त्यांची कृपादृष्टी राहील. तसेच सप्टेंबरमध्ये अनेक राजयोग एकाच वेळी प्रभावी होणार आहेत. या महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच चार सप्टेंबरला बुध सिंह राशीत संक्रमण करणार आहे. सूर्य आणि बुध यांच्या युतीमुळे महिन्याच्या सुरुवातीला बुधादित्य राजयोग आणि त्याचबरोबर लक्ष्मीनारायण राजयोगही तयार होत आहेत. दोन्ही राजयोग खूपच भाग्यशाली आणि शुभ मानले जात असून मेष, कुंभसह पाच राशींच्या लोकांची संपत्ती वाढणार आहे. तसेच करिअर आणि व्यवसायात चांगला फायदा आहे. जाणून घेऊयात आता तुमच्या राशीत करिअर आणि आर्थिक बाबतीत काय लिहिलेलं आहे. सर्वात आधी आपण मेष राशीचं आर्थिक राशी भविष्य पाहणार आहोत. तर यामध्ये तुम्हाला आर्थिक प्रगती आणि तुमचे प्रोजेक्टसुद्धा पूर्ण होणार आहेत. मेष राशीच्या लोकांसाठी हा महिना आर्थिक बाबतीत प्रगतीने भरलेला असेल. तुमच्यासाठी धनलाभाचे शुभ योग तयार होत आहेत. संपत्तीमध्ये चांगली वाढ होणार आहे. ऑफिसच्या कामात सुधारणा आहे. तुमचे प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण होणार असून वरिष्ठ तुमच्यावर खुश असणार आहेत. या महिन्यात आर्थिक खर्च जास्त होऊ शकतो. आरोग्याबाबत थोडेसे सावधान राहा. कुटुंबाच्या बाबतीत भावनिकदृष्ट्या वेळ कठीण जाणार आहे. या महिन्यात प्रवास टाळला तर चांगले होईल. सप्टेंबरच्या अखेरीस एखाद्या तरुणामुळे तुमचे मन अस्वस्थ राहील. तुम्हाला त्याच्यापासून सावध राहण्याची गरज आहे. तुमच्या मनातली गोष्ट कोणाला सांगू नका आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. व्यवसायात चांगला नफा आहे. आता दुसरी रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीच्या लोकांसाठी धनवृद्धीचे प्रयत्न यशस्वी ठरणार आहेत. वृषभ राशींच्या लोकांची आर्थिक आणि करिअरच्या बाबतीत हा आठवडा उत्कृष्ट असेल. आर्थिक बाबतीत वेळ अनुकूल असून धनलाभाच्या संधी चालून येणार आहेत. त्याचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे. धनवृद्धीसाठी तुम्ही घेतलेले प्रयत्न यशस्वी होणार आहेत. कुटुंबासोबत, नवीन लोकांसोबत भेटीगाठी होतील. तसेच नवीन मित्रही बनतील. हा मै या महिन्यात प्रवासांमधून यश मिळेल आणि महिला वर्गाच्या मदतीने प्रवास यशस्वी होईल. कार्यक्षेत्रात हळूहळू सुधारणा होईल. काही काळासाठी तुमचे मन उदास राहील. तुम्हाला एकटेपणा जाणवेल. या महिन्यात आरोग्याची काळजी घेणे सुद्धा गरजेचे आहे. सप्टेंबरच्या अखेरीस जुन्या आठवणींना उजाळा मिळेल आणि जीवनात शांतता जाणवेल.
त्यानंतरची रास आहे मिथुन रास. तर या राशीमध्ये व्यवसायात फायदा संभवतो आणि धनलाभाचे योग आलेले आहेत. तर मिथुन राशीचे जे लोक व्यवसाय करत आहेत त्यांना उत्तम फायदे आहेत. कार्यक्षेत्रात प्रगतीच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. काही प्रोजेक्ट यशस्वी होतील तर काही त्रास देणार आहेत. आर्थिक बाबतीत वेळ अनुकूल राहील आणि धनलाभाचे चांगले योग जुळून येत आहेत आणि त्याचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे. सप्टेंबर महिन्यात तुमच्या आरोग्यात खूप सुधारणा होणार आहे आणि या महिन्यात केलेला प्रवास यशस्वी होणार आहे. प्रत्येक कामात कुटुंबाची साथ मिळेल. ऑफिसमध्ये वातावरण ठीक असेल आणि कामात फोकस ठेवायला पाहिजे. आणि त्यानंतरची शुभ रास आहे कर्क रास. आता कर्क राशीच्या लोकांचा शुभ लाभाचा योग आणि ऑफिसच्या कामामध्ये सहकार्य मिळणार आहे. कर्क राशीच्या लोकांना या महिन्यात आर्थिक बाबतीत प्रगती होणार आहे. सप्टेंबरच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला एखादी सकारात्मक बातमी मिळेल, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न होईल. कुटुंबाच्या सहवासात आनंद आणि उत्साहात वेळ व्यतीत करणार आहात. ऑफिसमध्येही तुम्हाला सर्व प्रकारचे समर्थन मिळेल. सप्टेंबरमध्ये केलेले प्रवास तुमच्यासाठी यशाचे मार्ग खुले करणार आहेत. आर्थिक बाबतीत भावनिक कारणांमुळे खर्च जास्त होऊ शकतो. आर्थिक बाबतीत निर्णय घेताना पूर्ण विचार करून पुढे पाऊल टाका. सप्टेंबरच्या अखेरीस तुमच्यासाठी शुभ परिणाम दिसू लागतील. तुमच्या सुखात वाढ होणार आहे. आता त्यानंतरची शुभ रास आहे सिंह रास. तर सिंह राशीच्या लोकांनी या महिन्यात फालतू खर्च टाळला पाहिजे आणि प्रवास पुढे ढकलणे अतिशय उत्तम आहे. तर सिंह राशीच्या लोकांसाठी हा महिना उत्तम असून कार्यक्षेत्रात भरघोस प्रगती होणार आहे. पहिल्या आठवड्यात तुमचा मानसन्मान वाढेल आणि या महिन्यात सुरू केलेला कोणताही प्रोजेक्ट तुम्हाला दीर्घकाळासाठी शुभ फल देईल. कुटुंबियांसोबत या आठवड्यात खरेदी आणि प्रवासाची योजना करू शकता. तुमच्या साथीदारांसोबत कुठेतरी बाहेर फिरण्याची योजना देखील बनवू शकता. दरम्यान या आठवड्यातील प्रवास कष्ट वाढवणारा असून तो टाळला तर उत्तम आहे. आर्थिक बाबतीत स्थिती ठीक आहे, फक्त दानधर्माकडे लक्ष असू द्या. सप्टेंबरच्या अखेरीस अनावश्यक तणाव टाळा, नाहीतर तुम्हालाच त्रास होईल. फालतू खर्च टाळा आणि कोणताही मोठा निर्णय घेण्याआधी विचार करा. तर हे होते सिंह राशीचे राशी भविष्य. आता आपण हे पाच राशींचे राशी भविष्य पाहिलेले आहे आणि या पाच राशींना राजयोग लिहिलेला आहे. माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.